अवेळी पाऊस, गारपीट आणि नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या प्रत्येक शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. मित्रांनो, शेती पिकाच्या नुकसानीकरिता राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या म्हणजे SDRFच्या निकषाबाहेरील मदत देण्यासंदर्भात एक महत्त्वाचा GR महसूल वन विभागाच्या 1 जानेवारी 2024 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या GRच्या संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. आपल्या चॅनलवरती तुम्हाला असाच नवनवीन व्हिडिओ भेटत राहणार आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, राज्यात उद्भवणाऱ्या विविध नैसर्गिक आपत्तीमध्ये बाधित होणाऱ्या नागरिकांना मदत देण्यासाठी आपत्ती व्यवस्थापन अधिनियम 2005मध्ये कलम 48(2) अन्वये राज्य आपत्ती प्रतिसाद निधी म्हणजे SDRFची स्थापना करण्यात आली. या निधीमध्ये म्हणजे SDRFमध्ये केंद्र शासनाकडून 75% व राज्य शासनाकडून 25% याप्रमाणे अंशदान दिले जाते, म्हणजे मदत दिली जाते. राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून केवळ म्हणजे SDRFमध्ये हा खाली दिलेल्या नुकसानचाच समावेश करण्यात आलेला आहे. तर कुठल्या प्रकारचं नुकसान आहे ते आपण या ठिकाणी जाणून घेऊ. तर पहिला आहे चक्रीवादळ, दुष्काळ, भूकंप, आग, पूर, सुनामी, गारपीट, दरड कोसळणे, बर्फखंड कोसळणे म्हणजे हिमवर्षाव, त्यानंतर ढगफुटी, टोळधाड, त्यानंतर थंडीची लाट व कडाक्याची थंडी. या 12 नैसर्गिक आपत्तीमध्ये बाधित होणाऱ्या नागरिकांना SDRFमधून मदत दिली जाते. 12 नैसर्गिक आपत्तीचा समावेश SDRFमध्ये केले जातात. दुसरा पॉईंट, केंद्र शासनाने विहित केलेल्या 12 नैसर्गिक आपत्ती व्यतिरिक्त राज्य शासनाने शासन निर्णय महसूल वन विभाग दिनांक 30 जानेवारी 2014 अन्वये घोषित, म्हणजे आपल्या राज्य शासनाने 30 जानेवारी 2014 रोजी काही नुकसानीच्या यामध्ये समावेश केलेला आहे, म्हणजे घोषित केलेला आहे. तर ते नुकसान जाणून घेऊ. अवेळी पाऊस, अतिवृष्टी, वीज कोसळणे, समुद्राचे उधाण व आकस्मिक आग. तसेच शासन निर्णय महसूल वन विभाग दिनांक 22 जून 2023 अन्वये घोषित सततचा पाऊस या स्थानिक आपत्तीमध्ये बाधित होणाऱ्या नागरिकांना देखील राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या दरानुसार मदत देण्याचे धोरण निश्चित केले आहे. आणि शासन निर्णय महसूल वन विभाग दिनांक 27 मार्च 2023 अन्वये राज्य आपत्ती प्रतिसाद निधीची मदतीची सुधारित निकष व दर 1 नोव्हेंबर 2022 पासून लागू करण्यात आलेला आहे. आता या GRचा महत्त्वाचा शासन निर्णय पाहून घेऊ.
नोव्हेंबर 2023मधील अवेळी पाऊस व गारपीट यामुळे झालेल्या व त्यापुढील कालावधीत अवेळी पाऊस व गारपीट व इतर नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेती पिकाच्या नुकसानीकरिता बाधित शेतकऱ्यांना राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या निकषाबाहेर मदत करण्याकरिता खालीलप्रमाणे वाढीव दराने निविष्ट अनुदान स्वरूपात मदत प्रदान करण्यास शासनाने या ठिकाणी मान्यता दिलेली आहे. तर काय आहे ते दर पहा. जिरायत पिकाच्या नुकसानीसाठी आता SDRFनुसार 8,500 प्रति हेक्टर आणि त्याची मर्यादा आहे 2 हेक्टर. आता शासनाने वाढीव दराने मदत करण्यासाठी हा GR काढलेला आहे. तर वाढीव दर आहे 13,600 प्रति हेक्टर आणि त्याची मर्यादाही वाढलेली आहे 3 हेक्टरच्या मर्यादा ह्या जिरायत पिकासाठी. आता दुसरा आहे बागायत पिकांच्या नुकसानीसाठी SDRF दर आहे 17,000 प्रति हेक्टर आणि त्याची मर्यादा आहे 2 हेक्टर. त्यानंतर वाढीव दर आहे बागायत पिकांसाठी वाढीव दर आहे म्हणजे 27,000 रुपये प्रति हेक्टर आणि त्याची मर्यादा आहे 3 हेक्टरची मर्यादा. त्यानंतर आहे तिसरा बहुवार्षिक पिकांच्या नुकसानीच्या मदत, याच्या SDRF दर आहे 22,500 रुपये प्रति हेक्टर आणि त्याची मर्यादा आहे 2 हेक्टर आणि वाढीव दर आहे 36,000 रुपये प्रति हेक्टर आणि 3 हेक्टरच्या मर्यादा आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे ज्या शेतकऱ्यांच्या नुकसान झालेलं आहे अतिवृष्टी आणि अवेळी पावसामुळे, जर त्यांचा जिरायत पीक असेल तर 13,600 प्रति हेक्टर आणि त्याची मर्यादा आहे 3 हेक्टर आणि बागायत पीक असेल तर 27,000 रुपये प्रति हेक्टर, त्याची मर्यादा 3 हेक्टर आणि बहुवार्षिक पीक असेल तर 36,000 रुपये प्रति हेक्टर आणि त्याच्या मर्यादा आहे 3 हेक्टर. तर मित्रांनो, अशा प्रकारच्या मदत जाहीर करण्यासाठी शासनाने 1 जानेवारी 2024 रोजी हा महत्त्वाचा GR काढलेला आहे आणि या व्हिडिओमध्ये आपण या GRच्या संपूर्ण माहिती जाणून घेतला आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.